बघा की या व्हिडिओच्या माध्यमामधून मी स्वतः Akshay Vinayak Rajwade sir तुमच्यासमोर एक मी जे शिक्षक गीत आहे, म्हणजे शिक्षक जो वर्गात जाऊन शिकवत असतो आणि त्यावेळी शिक्षकाच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या भावना आहेत आणि 5 सप्टेंबरला शिक्षक दिन पण असतो, या दिनाचं मी औचित्य साधून तुमच्यासमोर एक शिक्षक गीत मी सादर करणार आहे. विद्यार्थी मित्र हो आणि सर्व शिक्षकांना मी विनंती करतो की तुम्ही याचा जरूर लाभ घ्यावा. आणि मी स्वतः पखवाज वाजवून म्हणणार आहे. विद्यार्थी मित्र, मी स्वतःला खूप इम्प्रूव्ह केलेला आहे, तुम्हीसुद्धा करा. या जगामध्ये कमी जास्त असं काही नाही, आपली मानसिकता ही खचली की सगळ्या गोष्टी निरर्थक ठरत असतात. तर बघा, आपण आपल्या गीताला सुरुवात करूया. पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, चाले निरंतर आमुचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे. पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, चाले निरंतर आमुचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे. शाळेच्या या ज्ञान मंदिरी विद्या ज्ञान हे चाले निरंतर, शाळेच्या या ज्ञान मंदिरी विद्या ज्ञान हे चाले निरंतर. शब्दोशब्दी अमृत कण हे, शब्दोशब्दी अमृत कण हे, बालकावरी ज्ञान संस्कार, बालकावरी ज्ञान संस्कार, घडविता तव प्रज्ञावंत, घडविता तव प्रज्ञावंत, भाग्य उजळे देशाचे, आम्ही शिक्षक गुरु भारताचे, आम्ही शिक्षक गुरु भारताचे.
आम्ही शिक्षक गुरु बाळाचे. पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, चाले निरंतर मुखे. आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु. बालकांच्या व्यक्तिविकासा उपक्रमांची नवनवलाई, बालकांच्या व्यक्तिविकासा उपक्रमांची नवनवलाई, विज्ञानाची लाभे गोडी, विज्ञानाची लाभे गोडी, कला क्रीडांनी आकार येई, कला क्रीडांनी आकार येई, भाषा वृद्धी होई तया, भाषा वृद्धी होई तयांची, जीवन सन्मार्गाचे. आम्ही शिक्षक गुरु बाळाचे, आम्ही शिक्षक गुरु बाळाचे, आम्ही शिक्षक गुरु बाळाचे. पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, चाले निरंतर मुचे. आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे. बालकांचे भविष्य घडविता जीवन परमार्थाचे, हो बालचे भविष्य घडविता जीवन परमार्थाचे. काय करावे, कसे जगावे, देशहिताला कसे जपावे, काय करावे, कसे जगावे, देशहिताला कसे जपावे. हा हा हा.
काय करावे, कसे जगावे, देशहिताला कसे जपावे, ज्ञान तेजाने भरारी घेता, ज्ञान तेजाने भरारी घेता, सार्थक होई जन्माचे. आम्ही शिक्षक गुरुबाचे, आम्ही शिक्षक गुरुबाचे, आम्ही पवित्र धर्म ज्ञानदानाचे, पवित्र कर्म ज्ञानदानाचे, चाले निरंतर आमुचे. आम्ही
धन्यवाद. तर हे गीत सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐका आणि मला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.